संकर्षण नावाचा एक कवयित्री आहे, सुंदर कविता लिहिलेली आहे. आणि खरंच आहे, या कवितेचा भावार्थ जर तुम्ही काढला ना तर ही पूर्ण कविता आपल्या जीवनावरती आहे. कधी केलंय आपण आईसाठी? कधी काय आणलंय तिच्यासाठी? तिला काय आवडतं विचारलंय? नाही, नाही, कधीच विचारत नाही. म्हणूनच म्हणावं लागतं, आज म्हटलं स्वतःला जरा विचारावं, आईसाठी आपण काय केलं याचा जरा आढावा घ्यावा. खूप सुंदर कविता आहे, लक्ष देऊ नका. आज म्हटलं स्वतःला जरा विचारावं, आईसाठी आपण काय केलं याचा जरा आढावा घ्यावा. आपण पहाट उठलोय आणि आई उशिरा, असं कधी झालंय का? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी वाढलंय का? कधीच नाही घडत हे. बरं, तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं तुम्ही मला सांगा, घरी येताना तुमच्या आईसाठी काय आणता? तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता आहे माहित आहे तुम्हाला? नाही, सांगू शकत नाही आपण. देवा हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी देवाकडे केलीये? देवा हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी देवाकडे केलीये? पाहिलं का आई कधी शेवटची ऑनलाईन आलीये? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून आपण कधी देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? एकदा म्हटलं स्वतःला जरा विचारावं, आईच्या जीवनामध्ये काय चाललंय याचा आढावा घ्यावा. तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना विनाकारण शिव्या आईवरून. अहो लक्षात ठेवून ती सतत हात पसरते, कधी देवा पुढे कधी दैवा पुढे. ऐका, सतत ती हात पसरते, कधी देवाकडे कधी दैवाकडे. ऐका, लक्षात ठेवून ती सतत, पण ती स्वतःचीच मात्र बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा खरबड हात हातात घेऊन कधीतरी बघा. कितीही कर्तृत्व गाजवा तरीही तुमची उंची कमी पडते, कितीही कर्तृत्व गाजवा तरीही तुमची उंची कमी पडते. ज्या वेळेस तुमची आई खांद्यावरती उचलून घेते तेव्हाच तुमची उंची वाढते, तेव्हाच तुमची उंची वाढते.
उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता, उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठं म्हणता. आईचा सतत मुलांचा ध्यास, आईला सतत मुलांचा ध्यास, मुलांची धुंदी. बाळांनो, गंमत नाही आणली तरीही ती सदा आनंदी. नको कोणाशी स्पर्धा देवा, नको कोणाशी स्पर्धा, नको कोणाचा हेवा. जग जिंकायचं असेल तर मित्रांनो, आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा.